नमस्कार, अवधूत रिसर्चतर्फे आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. माझा आजचा हा व्हिडिओ, जसं मी सुरुवातीला शिका आणि कमवा व्हिडिओ बनवला होता, तर त्याच्यासारखाच हा एक व्हिडिओ मी तयार केलेला आहे. यामध्ये हा व्हिडिओ जो राहील हा जवळपास नऊ ते दहा मिनिटाचा करायचा माझा प्रयत्न आहे. पण यामध्ये मी तुम्हाला जी माहिती देणार आहे ती माहिती म्हणजे शून्यापासून जे मी अवधूत रिसर्चचं काम सुरू केलं, म्हणजे I am talking only about YouTube as a YouTuber. तर यूट्यूबरमध्ये मी झिरोपासून जे स्टार्ट केलं होतं, म्हणजे झिरो सबस्क्रायबरपासून जे स्टार्ट केलं होतं काम, आणि त्यामध्ये मी यामध्ये काय काय कव्हर केलेलं आहे आणि यातून तुम्हाला काय फायदा करून घ्यायचा आहे त्याबाबत ही माहिती आहे. तर माझी अशी इच्छा आहे की आपण सर्वांनी हा व्हिडिओ पूर्णपणे बघावा आणि अशा टाईपचे व्हिडिओ ज्या माझे येतील तेव्हा तुम्ही नक्की बघावे, कारण ते मागच्या व्हिडिओशी लिंक्ड राहतील. म्हणजे मी मागच्या व्हिडिओत काही बोललो असेल तर त्याचा संबंध पुढील व्हिडिओमध्ये राहणार. तर हे सगळं तुम्हाला बघताना तुम करताना तुम्हाला ह्या गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतील की तुम्हाला मागचा पण व्हिडिओ बघायचा आहे. जर तुम्ही अवधूत रिसर्चला पूर्णपणे फॉलो करता तर एवढी शाश्वती मी तुम्हाला नक्कीच देऊ इच्छितो की माझ्या जो पण मी जे पण कव्हर करत असतो, जे पण टॉपिक्स माझे कव्हर केले करतो ते मी ॲक्युरेसीला भर देऊन कव्हर केलेले असतात. त्यामुळे माझ्या जो इन्फॉर्मेशन जोपर्यंत ॲक्युरेट येत नाही तोपर्यंत मी तुम्हाला ते मी ते व्हिडिओ टाकत नाही. आणि त्याच्यामुळे मला म्हणावं तितकं यश नक्कीच मिळालेलं नाही आहे, पण जे यश मी मिळवलं एवढ्या कमी वेळेमध्ये तर ते ते मला खरंच म्हणजे वखाणण्यासारखं वाटतं. कारण मी करिअर पॉईंट ऑफ व्ह्यू मी खूप बिझी व्यक्ती आहे. तर मी हे व्हिडिओ जे बनवतो ते मी माझ्या जो असलेल्या नॉलेजबद्दल, जर तुम्ही माझ्या सुरुवातीचा व्हिडिओ बघितला असेल तर मी वयाच्या सतरा वर्षापासून हे तयार करतो आहे आणि बरेच म्हणजे मी एटी नाईनपासून या क्षेत्रामध्ये आहे. तर नाईन्टीन एटी नाईनपासून मी हे व्हिडिओज व्हिडिओज नाही म्हणत आहे, मी शिकलेलो आहे ज्योतिषविद्या जी आहे. आणि आता तर मी अजून नवं काही काही बरंच काही शिकतो आहे. सध्या तर माझं रिसेंटली मी पालमिस्ट्रीबद्दल बरंच शिकलो, पण मला त्याच्यामध्ये अजून डेव्हलपमेंट तयार करायची आहे. ॲक्युरेसी, मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे मला ॲक्युरेसी पाहिजे, तर ॲक्युरेसी जोपर्यंत मला दिसत नाही तोपर्यंत मी त्या त्यामध्ये कंटिन्यू नाही करू शकत. तर मला हे सांगायचं होतं की माझे जर तुम्ही शून्यापासून व्हिडिओ बघितले तर मी त्यामध्ये अंकज्योतिषाबद्दल बरंच काही कव्हर केलेलं आहे. जर तुम्हाला अंकज्योतिषाचं जर तुम्ही माझे पार्ट बाय पार्ट म्हणजे पहिल्या व्हिडिओपासून तर जोपर्यंत मी ते अंकज्योतिष कव्हर केलेलं आहे ते जर तुम्ही व्हिडिओ बघितले, आणि एक मी इंग्लिशमध्ये एक व्हिडिओ तयार केला ज्यांना इंग्लिश व्यवस्थित समजतं, त्याच्यामध्ये माझा एक सिक्स्टी पेजेसचा रिपोर्ट असतो अंकज्योतिषाचा. तर त्याच्यावर Numerology वर एक रिपोर्ट आहे, तो तुमचा चार्ट होतो, Numerology चार्ट. जर तुम्ही ते केलं तर तुम्हाला त्याच्यामध्ये लोशू ग्रीड, लोशू ग्रीडचा जर तुम्ही व्हिडिओ पाहिला तर लोशू ग्रीडमध्ये जाऊन तुम्ही व्हिडिओमध्ये तुमचा स्वतःचा चार्ट तयार करू शकता. थोडक्यात मला सांगायचं आहे की तुम्ही जर तुमचा व्हिडिओ स्वतः तयार केला तर तो जास्ती नाही, तुम्ही जर तुमचा चार्ट, Numerology चार्ट जर स्वतः तयार केला तर तो तुम्हाला जास्ती सुरुवातीला मे बी थोडासा कठीण जाईल, पण एकदा जर तुम्ही तुमचा स्वतःचा Numerology चार्ट केला आणि माझ्या व्हिडिओला जर फॉलो केलं <clears throat> तर एवढी शाश्वती मी तुम्हाला नक्कीच देतो की तुम्ही तुमचे स्वतःचे हेच प्रॉब्लेम स्वतः सॉल्व्ह कराल, म्हणजे तुम्हाला दुसऱ्यावर अवलंबून राहण्याची आवश्यकता नाही. जर तुम्ही माझे व्हिडिओ नीट पद्धतीने जर बघितले, पुन्हा पुन्हा बघा, जर पहिला व्हिडिओ जर तुम्हाला नाही समजत तर तीनदा तरी कमीत कमी एक व्हिडिओ बघा, तर तुम्हाला कळेल. जसं मी <clears throat> मंथली पर्सनल इयर कसे काढावे, पर्सनल मंथ कसा काढावा, पर्सनल डे कसा काढावा, त्याच्यावर प्रत्येकावर एक एक व्हिडिओ टाकलेला आहे. त्याच्यानंतर तुमच्या Numerology चार्टमध्ये राजयोग आहे का, राजयोग कशा पद्धतीने बघतात, तर ते ते सुद्धा मी नंबर्स दिलेले आहे. जर तुमच्या नाईन फाईव्ह वन असं व्हर्टिकल याच्यात येतो Numerology, जर तुम्ही लोशू ग्रेड जर ज्यांना थोडाफार नॉलेज असेल तर सरळ नाईन फाईव्ह वन जर ज्याच्या चार्टमध्ये असतील तर तो एक राजयोग होतो. एक डायगोनलमध्ये जे नंबर्स दिले आहेत त्याचा जर होत असेल तर तो एक चार्ट होतो. दुसरा डायगोनल जर कव्हर करत असेल तर तो एक राजयोग होतो. त्या प्रत्येक राजयोगला वेगवेगळा अर्थ आहे. तो मी एका व्हिडिओमध्ये राजयोग म्हणून एक Numerology अँड राजयोग असा एक व्हिडिओला नाव दिलेलं आहे. तर तुम्ही जर हे व्हिडिओज माझे जर पुन्हा पुन्हा बघाल ना, कमीत कमी तीन वेळा बघितलं तर तुम्हाला कळेल. एक सचिन तेंडुलकरच्या वे याच्यावर मी महत् माहिती दिलेली आहे Numerology, सचिन तेंडुलकरचा एक्झाम्पलवर मी ते न्यूमरोलॉजीचे एक व्हिडिओ बनवलेला आहे, तर तो सुद्धा तुम्ही बघून तुम्हाला कळू शकतं. तर थोडक्यात सांगायचं मला हे आहे की मी माझ्या माहितीप्रमाणे न्यूमरोलॉजीला मी बरंच काही कव्हर केलेलं आहे. जसं मिसिंग नंबर काय असतात, जर समजा तुमच्या चार्टमध्ये तुम्ही जर तुमची डेट ऑफ बर्थ घेतली तर डेट ऑफ बर्थमधले नंबर्स आणि त्याच्या व्यतिरिक्त मुलांक आणि भाग्यांक, भाग्यांक सगळ्या डेट ऑफ बर्थच्या सगळ्या आकड्यांचे टोटल करून एक सिंगल नंबर जो येतो त्याला भाग्यांक म्हणतात. त्याच्यावर सुद्धा माझा व्हिडिओ आहे, मुलांक कसा काढतात, भाग्यांक कसा काढतात. जर तो व्हिडिओ तुम्ही बघितला तर त्याच्यात तुम्हाला तुमचा मुलांक काढता येईल, भाग्यांक काढता येईल. म्हणजे एंटायर न्यूमरोलॉजिकली तुमच्या कुंडलीमध्ये म्हणजे Numerology चार्टमध्ये काय कमतरता आहे, काय निगे म्हणजे काय नाही आहे आणि काय पॉझिटिव्ह आहे, या गोष्टी जर तुम्हाला तुमच्या कळल्या तर तुम्ही त्याचा फायदा तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये घेऊ शकता. आणि याच्यामध्ये मी उदाहरणं बरेच देऊ शकतो, पण त्यावर मी जास्ती डिटेल जाणार नाही, कारण माझे असे व्हिडिओ आता हा हा जो व्हिडिओ हा माझा पुन्हा बऱ्याच दिवसानंतर शिका आणि कमवा म्हणून मी जे व्हिडिओ तयार केले होते मागच्या वर्षी मी एप्रिलमध्येच चालू केलं होतं ते, आणि मग काही कारणास्तव मी मध्ये ते बंद केले. बंद इन the science बंद नाही केले, मला वेळ मिळाला नाही, कारण मी पण हे सगळे उपाय करता करता माझी पण ग्रोथ खूप झाली मागच्या वर्षामध्ये. तर त्या ग्रोथमुळे मला त्या ग्रोथसाठी मला सस्टेन होण्यासाठी माझ्या जो खरंच वेळ नव्हता. आजही मला तीच परिस्थिती आहे, कारण जर तुम्हाला एकदम चांगल्या पोझिशनला तुम्ही चालले गेले करिअरमध्ये तर तुम्हाला तिथे टिकण्यासाठी खूप मेहनत करावी लागते. जसं लिडरशिप पाहिजे व्यक्तीला, तर लिडरशिप करिता मला खूप एफर्ट्स करावे लागतात सध्या. त्याच्यामुळे माझं थोडंसं फोकस लिडरशिपवर आहे, तर मी लिडरशिपकडे लक्ष देऊन राहिलो आहे. पण मी आजचे पंचांगसुद्धा करत होतो, पण मध्ये माझे ट्रॅव्हलिंग जॉबमुळे मी मध्ये मध्ये काही काही आजचे पंचांगचे भाग मला रेग्युलर करता नाही आले. पण आता माझा असा विचार आहे की मी आजचे पंचांग, आजचे दैनंदिन विशेष आणि आजचे डेली राशी भविष्य हे तिन्ही क्लब करून एक आठ ते दहा मिनिटाचा व्हिडिओ माझा राहत राहील. दहा मिनिटापेक्षा जास्ती नाही राहणार. जर तुम्ही रिस्पॉन्स आला मला तर मी अवश्य ते व्हिडिओ करेल. मध्ये मी आजचे पंचांग आणि ते व्हिडिओ टाकले, पण त्याच्यावर मला असा विशेष रिस्पॉन्स दिसला नाही. मग थोड्याशा लोकांसाठी काय व्हिडिओ बनवायचा म्हणून मग मी मध्ये थोडंसं हे केलं. पण जर रिस्पॉन्स असला तर मी नक्कीच ते एकाच दिवसामध्ये आजचे पंचांग, आजचे दैनंदिन विशेष आणि आजचे डेली राशी भविष्य हे तिन्ही व्हिडिओ, तिन्हीचा एक व्हिडिओ करून पाठवेल, तर तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. आणि जर तुम्ही माझ्या वेदिक स्विचवर्डवर गेलात, मी हे तुम्हाला अंकज्योतिषाबद्दल सांगितलं, त्याच्यासोबत मी वेदिक स्विचवर्डवर सुद्धा व्हिडिओ तयार केलेला आहे. तो वेदिक स्विचवर्डमध्ये मी सिलेक्टेड पाच सहा स्विचवर्ड्स घेतलेले आहे. त्या स्विचवर्ड्सचा जर तुम्ही वापर केला तर तुम्हाला अवश्य फायदा होईल. मी माझ्या शिका आणि कमवामध्ये एक तुम्हाला अनुभव दिला होता. जर <clears throat> एका व्यक्तीला मी हॉस्पिटलला गेलो होतो आणि त्या तो पेशंट होता पॅरालिसिसचा, त्याला नुकताच अटॅक आला होता आणि तो ट्रीटमेंट घेत होता हॉस्पिटलमध्ये. मग मी त्यांना एक वेदिक स्विचवर्ड, त्याच्या त्याचा मुलगा होता सोबत, एक यंग मुलगा होता त्याच्यासोबत, आणि मी त्याला म्हटलं की तुझ्या बाबांना हा वेदिक स्विचवर्ड कंटिन्युएशनमध्ये म्हणायला सांग, आणि तू नाही म्हणा, तू म्हटलं तरी चालेल, पण सगळ्यांनीच म्हटलं तरी चालेल, पण तुझ्या बाबांनी आवर्जून म्हणता म्हटला तर जास्ती फायदा होईल. तर त्यांनी ते मी क्लबमध्ये दोन स्विचवर्ड सांगितले, कारण मलाही थोडंसं हे होतं की एका स्विचवर्डने त्याचं होईल की नाही. तर ते दोन स्विचवर्ड जे आम्ही त्याला दिल देऊ केले, तर ते मला थोड्या एक आठवड्यानंतर मी तिथेच, मला पण काही मी ट्रीटमेंटसाठी जात होतो, तर मी त्यांना भेटलो, तर त्यांनी मला सांगितलं, ते माझ्याशी आपुलकीने बोलले. मी त्यांना काही विचारलं नाही, पण मला त्यातून हा अनुभव आला की त्यांना त्याच्यातून खरंच आराम पडला. तर मला सांगायचा उद्देश हा आहे की जर तुम्हाला कधी पण काही प्रॉब्लेम असला तर तुम्ही वेदिक स्विचवर्ड करू शकता, आणि जर त्या वेदिक स्विचवर्डचा वापर करून तुम्हाला नक्कीच फायदा होईल. नाहीतर बरेचसा एनर्जी सर्कल म्हणून आहे, ते एनर्जी सर्कल पण लावता येतात. आता मी त्या व्यक्तीला ते दिलं नाही कारण माझी त्याची काही विशेष ओळख नव्हती, पण तो व्यक्तीमध्ये मला मी आठ दिवसापूर्वी त्या व्यक्तीला पाहिलं आणि नंतर बघितलं, त्याच्यात मला बराच फरक जाणवला. त्यांनी तो उपाय केला नाही केला हे माहीत नाही, पण त्या मुलांनी आणि वडिलांनी माझ्याशी आपुलकीने खूप बोलले आणि खूप रिस्पेक्टफुली बोलले, आणि माझा नंबर नाव घेतलं होतं, पण नंतर त्यांचा काही कॉन्टॅक्ट आला नाही. मला सांगायचा अर्थ आहे की मी जे ही व्हिडिओ तयार केले आहे ते तुम्ही आवर्जून बघा, त्यातून तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आणि मी जे पण आणतो ते अचूक असतं, मी एकदम ॲक्युरेसीला महत्त्व देऊन केलेलं आहे, तर ते तुम्ही बघा. आणि मी एवढा व्हिडिओ, मला असं वाटतं की मी बरंच काही बोललो आहे, याच्यापेक्षा जास्ती बोललो तर व्हिडिओ खूप मोठा होईल. माझे व्हिडिओ रेग्युलर बघा. मी कालच एक मारुती रायावर एक अतिशय चांगला व्हिडिओ तयार केलेला आहे हनुमानजी जयंतीवर, हनुमान जय जन्मोत्सववर, आणि त्याच्यासोबत माझे तीन व्हिडिओ सुद्धा आहे.
तर तेच व्हिडिओ तुम्ही अवश्य बघा, तर तुम्हाला नक्कीच फायदा होईल. एवढं बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या पुढील व्हिडिओ जेव्हा येतील तेव्हा नक्की बघा. माझे व्हिडिओ रेग्युलर बघा, तुम्हाला त्यातून कुठे ना कुठे काहीतरी फायदा होताना दिसेल. धन्यवाद, thank you.